आता आपण सध्या जिल्हा परिषद सर्कल पारनेर इथं आलेलो आहोत आणि या गावात हे सर्कलचं ठिकाण आहे आणि या सर्कलच्या ठिकाणामध्ये जिल्हा परिषद सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि दुसरा गण हा पुरुषासाठी आहे. या ठिकाणी आज आपण मतदाराला जिल्हा परिषदचा कौल कोणाचा, त्यांचं मत कोणाला, आम्ही आमचे S K news Maharashtra channel असेल किंवा S K news Maharashtra express हे चॅनल असेल, या माध्यमातून आम्ही बोल मतदाता बोल हे सदर चालू केलेलं आहे. आणि आज आपण पारनेर सर्कल हे दुसरं सदर चालू केलं. यापूर्वी आपण तासगाव सर्कलचा लोकांचं मत जाणून घेतलं, त्यानंतर आता दुसऱ्या सर्कलचं मत चालू केलेलं आहे. आणि नक्कीच आमच्या S K news Maharashtra channel असेल किंवा S K news Maharashtra express या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, सोबत कमेंट करा. धन्यवाद. आता यासोबतच आपण या ठिकाणी काही तरुण आहेत, त्या तरुणाशी सुद्धा संवाद साधणार असून त्यांचं काय मत आहे किंवा ते कोणाला मतदान करणार आहे त्या संदर्भात जाणून घेऊया. चला तर मग तरुण मित्रा, राम राम.
राम राम राम.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? सध्या पारनेर हा जिल्हा परिषद सर्कल झालेला आहे, पारनेर गण पण आहे. तुझं तुझं मतदान हे भाजपला राहील, शिवसेनेला राहील, काँग्रेसला राहील, मनसेला राहील का तू स्वतः उमेदवार आहे आहेस का नोटाला मतदान करणार? तुझं मतदान नेमकं कोणाला राहणार आहे?
नाही नाही, भाजपला राहणार.
हा, भाजपला का रे मित्र?
भाजप. वर सत्ता आहे, राज्यात सत्ता सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, खाली बी तेच पाहिजे, तेव्हा कामं होते.
असं आहे का?
विकास झाला गावात, रोड गिड चांगले झाले, सगळं ओके झालेलं आहे.
रोड इड चांग इड चांगले झाले, चकाचक झाले.
हा, चकाचक झाले गावात, गट्टू इथून तिथून बसलेले.
अच्छा
फक्त एक रोड बाकी, त्याचा प्रस्ताव टाकलेला आहे.
अच्छा, म्हणून भाजपला मतदान.
हा,
तरुण मित्रांना सांगितलं की त्याचं मतदान विकासाला, कारण भाजपनं केंद्रात असेल की राज्यात असेल, केंद्रात राज्यात म्हणून जिल्हा परिषदलाही भाजप पाहिजे, म्हणून त्यांचं मतदान भाजपला आहे आणि भाजपनं सगळ्यात महत्त्वाचा विकास केला म्हणून तरुण सांगतोय भाजप, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
धन्यवाद. पण चला जाऊ द्या, सुज्ञ मतदार आहे, मतदान मतदानातले नाही म्हणतो ते हे होऊन जातं, काय हरकत नाही, आपण पाहूया.
मतदान नाही. घ्या.
राम राम राम.
काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते?
काही नाही.
तुमचं मतदान नेमकं कुणीकडे राहणार आहे?
अं,
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का स्वतःच उभा लढितात?
नाही नाही, भाजप भाजप राहणार.
हं? भाजप कशामुळे हो दादा?
भाजपचा अन सन्माननीय आमदार नारायण भिकूजे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी केलेले विकास कामं, त्यामुळे आमचा विश्वास भाजपवर आहे.
हं हम्म. विकास कामाला विकास कामं झाले त्यामुळं मतदान भाजपला. धन्यवाद दादा.
घ्या घ्या घ्या
काय झालं, काय काय म्हणतोय, काय अडचण आहे?
घ्या घ्या, चांगला उमेदवार.
एकंदरीत तरुण मित्र आहे, एकंदरीत तरुण मित्र आहे, लाजतोय, बोलायचं काही नाही, परंतु सुज्ञ आणि समजदार मित्र आहे. धन्यवाद.
राम राम.
काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, कोणाला मतदान राहणार आहे?
आमचं रे आमचं रे भाजपला राव राहुल भैया डोंगरे.
भाजपला. राहुल भैया डोंगरे.
हम्म.
राहुल भैयाच का हो?
चांगलं आहे काम, कसं चांगली आहे त्याची शैली कामाची कामाची चांगली आहे.
शैली चांगली आहे का? असं आहे का?
हम्म.
म्हणजे कामाचा माणूस,
हा, कामाचा माणूस आणि चांगला माणूस आहे. स दुःखा सुखात सहभागी होणार आहे.
दुःखा सुखात सहभागी होणारा म्हणून कामाचा माणूस.
बरोबर ना?
बरोबर.
धन्यवाद. यांचं मतदान एकंदरीत भाजपला आहे. धन्यवाद. तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? तुमचं मतदान आहे, तुम्ही कोणाला करणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस कोणाकडे करणार? कोणाला का अपक्ष का नोटाला मतदार मारणार?
अं, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जो काम करेल त्याला आम्ही प्राधान्य देऊ.
हम्म
आणि सध्या तरी शेतकऱ्यांच्या संदर्भात राहुल भैया समजा थोडेफार काम करीत आहेत, त्यांनी रस्ते वगैरे केलेत, परंतु अं, खूप प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी जो अं, उमेदवार काम अं, करू शकतो त्यांना सर्कलमध्ये लोक प्राधान्य देईल असं मला वाटतं.
एकंदरीत त्यांनी सांगितलेलं जो कोणी विकास करेल, काही नाव सांगितलं त्यांनी, नाव सांगितलं, काहींनी विकास केला, मात्र अजून या जास्त जास्त शेतकरी त्याला जो जास्त प्राधान्य देईल, शेतकरी विकासाला जो प्राधान्य देईल त्यांना यांचं मतदान राहणार आहे असं त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्या.
धन्यवाद भाऊ.
राम राम.
काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? पारनेर गणाची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा, का स्वतः तुम्ही निवडणूक लढविणार?
माझं मत आहे, आमचा जो रोड होईल ना, ह्यो जो मत रोड करून देईन त्याला मतदान राहील आमचं.
हां हां मग आता हां
सगळ्या गावाची मागणी हीच आहे की पाटीपासून तर शाळापर्यंत रोड व्हायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे रस्ता झाल्याशिवाय रस्ता करणाऱ्याला मतदान.
रस रस्त्याचा इतका प्रॉब्लेम आहे आम्हाला, आतापर्यंत रस्ताच झालेला नाही, कारण की वीस वर्ष झाले आतापर्यंत रस्त्याचा लय मोठा प्रॉब्लेम आहे.
हां अच्छा अच्छा, म्हणजे रस्ता करून देणार तुम्ही मतदान त्याला.
तर आमची मागणी आहे की एक भाजप भाजप करून देईन एक असं वाटतं आम्हाला.
अच्छा, मग तुमचं मतदान मग कोणाकडे राहील?
तर भाजप भाजप करत राहील, कारण की भाजपच करून देऊ शकतो रस्ता.
असं आहे असं आहे का?
हा.
धन्यवाद. अजून एक हे मतदार आहेत, आपण त्यांना दादा राम राम.
राम राम.
काय म्हणते हवा, काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय सांगते? कोणाला तुमचं मतदान राहणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, कोणाला मतदान कोणाला करणार?
मी श्रीकृष्ण भगवान खरे, मी एक आरोग्य कर्मचारी, शासकीय कर्मचारी.
हं
कुठल्याही आमदार खासदारचं नाव न घेता आमच्या गावाला मुख्य तीन रस्ते, इथून एक एक ते दीड किलोमीटरहून म- मधला रस्ता आहे, हा पण मुख्यच आहे. आणि हा डांबरूळ पण कडे जाणारा हा पण एक आहे, मधला एक रिलायन्स पेट्रोल पंपाकडे जाणारा तो पण एक रस्ता मुख्य आहे. आमच्या गावाला मुख्य तीन रस्ते, अं, सन्माननीय अं, नारायण भाऊ कुचे साहेब किंवा सन्माननीय राजेश भैया टोपे, ह्या दोन्हीपैकी कोणाचं पण म्हणजे तुतारी किंवा कमळ कोणाचं पण आमच्या गावाला जर कधी सीट निवडून आलं तर आमच्या गावाला तीन मुख्य रस्ते किमान ह्या दोघांनी मिळून एक तरी रस्ता करावा अशी माझी इच्छा आहे.
थोडक्यात तरुण मित्रांनी सांगितलेलं, जो कोणी रस्ता देईल, नाव सगळ्याचं घेतलं, परंतु निवडून येणाऱ्याने त्या कमीत कमी रोडला प्राधान्य द्यावं, विकासाला प्राधान्य द्यावं, त्याच्याकडे यांचा कल राहील, मतदान राहील असं त्यांनी सांगितलं. धन्यवाद मित्र. हां, तू काय?
जे पाठीपासून तर आपल्या सावित्रीबाई फुले विद्यालय
हां हां
आमचं म्हणणं एस सीचं सरपंच पद काढा आणि ओपन
तेपर्यंत आमचा रस्ता आम्हाला क्लिअर करून द्यावा.
हां
ओबीसीला द्या.
पंचायत समिती निवडणूक आली, जिल्हा परिषद निवडणूक आली, पण आल्यावर यांनी काम करावं अशी आमची इच्छा आहे.
हं. अच्छा, आता मग म्हणूनच आम्ही म्हणूनच म्हणतो ना की तुमचं मतदान कोणाला, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, कोणाला मतदान करणार का नोटाला करणार का तुम्ही स्वतः उभा राहणार?
तुम्ही भावी सरपंच आहे.
शक्य सांगता येत नाही, मी उभं राहू शकते शक्यतो.
राहू शकता शक्यतो, मग तुम्ही राहू शकता का?
हां, वंचित बहुजन आघाडी उभं राहू शकते मी. हां.
अं, एकंदरीत यांनी सांगितलं, यांनी विकासाला मतदान जरी करत होता, वेळ प्रसंगी पडल्यास मी सुद्धा लढायची तयारी त्यांनी ठेवलेली. धन्यवाद. राम राम भाऊ, काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
राम राम. काय?
तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस?
भाजप भाजपला भाजपला भाजप चांगलं आहे.
भाजपलाच का हो दादा? भाजप चांगलं आहे.
हो.
भाजपनं म्हणजे भाजपनं काय विकास केला काय?
विकास केला पारनेरमध्ये.
पारनेरमध्ये विकास केला का?
हो.
अं, एकंदरीत यांचं मतदान हे भाजपकडे. धन्यवाद. अं, तुम्ही काय सांगणार दादा? जिल्हा जिल्हा परिषद सर्कलच्या मतदानासंदर्भात तुमचं मत कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, कोणाला मतदान राहील?
भाजपला, भाजपला, भाजपला.
तुम्ही तुमची ज्या तुमचं जे सांगाल ते काय, आमचं काय म्हणणं, आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे की तुमचं मत लोकांपर्यंत पोहोचावं, उमेदवारापर्यंत पोहोचावं, पक्षापर्यंत पोहोचावं, जेणेकरून तुमचा तुम्ही सर्वांगीण विकास करणारा कोण असेल तर त्याचं नाव घ्या.
मतदान बोला तू केस मिळालेला आहे.
तुम्ही मतदान कोणाला करणार?
करणार.
हो ना, करणार बरोबर. कोण मग तेच म्हणतो ना आम्ही दादा की भाजप, शिवसेना.
जे जे तरुणांना बेरोजगारीचा प्रश्न आहे, असे विकासाचे कामं करणार तशा उमेदवाराला, स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवाराचा विचार करू आम्ही.
तू बोले ती लेंगा बहुत बडे तू यूट्यूब पे लेगा ना.
दादाने एकंदरीत सांगितलेलं आहे की उमेदवार हा स्वच्छ चारित्र्याचा असला पाहिजे, कामाचा असला पाहिजे, काम करणाऱ्याला आम्ही नक्कीच मतदान करू.
ये याला.
धन्यवाद दादा. पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, पारनेर गणाची हवा काय म्हणते, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, कोणाला मतदान करणार?
भाजपलाच करणं चालू आहे सध्या, भाजपच चालू आहे.
का हो भाजप?
तर ते आता पैसा देतो शेतकऱ्याला, यांना सगळ्याला ऐन टायमाला.
शेतकऱ्याचं हित पाहतोय म्हणून भाजप.
ते शेतकऱ्याला सगळ्याला पैसा सोडला ना लाडक्या बहिणीला इकडे तिकडे, त्याच्यामुळं आम्हाला ते त्यालाच ते नाही म्हणतात.
अच्छा, असं आहे का, म्हणून भाजप सुटत नाही.
हा हा, म्हणजे लोकाला ऐन टायमाला पैसा मिळतो ना.
एक ऐन टायमाला पैसा मिळतो म्हणून मतदान भाजपला.
हा हा.
धन्यवाद. हां, तुम्ही काय सांगाल?
काय भाजप
हां, भाजप कशामुळं?
भाजप कशामुळं म्हणजे आता विकास केला भाजपनं.
असं आहे का, म्हणून भाजप. भाजपनं विकास केला म्हणून भाजपला मतदान. राम राम बाबा, काय म्हणते हवा पारनेर सर्कलची?
राम राम. ते काय माहीत नाही बाबा आपल्याला अजून काय आहे ते.
कस का हो बा? हां,
माहीतच नाही अजून तर काय आहे अजून.
पण मतदान तर करणार असेल ना?
अजून अजून मतदान लांब राहिलं.
असं आहे का? पण तुम्ही मतदान कोणाला करणार मग? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का अजून इतर कोणाला, का नोटाला करणार आहे?
नोटाला नोटाला मतदान करीत असते.
हा करतेत करतेत नोटा म्हणजे कसं की एकही उमेदवार यासाठी लायक नाही, त्याचा अर्थ असा होतो, त्याला नोटा म्हणते शॉर्टकटमध्ये, ते नोटा.
बरं आहे का?
बरं का?
चांगलं.
बाबा सगळं ऐकून शांत बसले म्हणजे बाबांनी गुगली टाकली. धन्यवाद बाबा. काऊन हो दादा, काऊन काय म्हणजे नाराजी आहे का? हा कोणावर नाराजी तुम्ही सांगा ना, काय हरकत?
कोणाचं नाराज नाही, आम्हाला काही म्हणता येत नाही, काय नाही.
अहो, मतदान तर करणार ना, मतदान करणार ना तुम्ही?
जे परमेश्वर बुद्धी देईन त्याला कर करते बाबा.
हा एकंदरीत यांचा दादानी सुज्ञ दिसत आहेत. सुज्ञ जर याच्यासाठी म्हणावं लागेल, दादा म्हणतात बाबा मतदान करणं पण कोणाला करणं ते विचारू नका, पण मतदान करणार. खूप समजदार दिसतात. धन्यवाद दादा.
हा नमस्कार.
काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते?
बरीच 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 आहे.
बरी आहे का?
हा,
मग तुमचं मतदान कोणाला राहणार यंदा? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, वंचित, कोणाला मतदान करणार?
आम्ही का
हां,
वंचित.
वंचितला.
हा.
वंचितला का हो दादा?
हं?
वंचितला का?
सामाजिक कार्य.
अच्छा, सामाजिक कार्य असल्यामुळे वंचित.
हा हा आणि हा तत्वज्ञान आहे.
अच्छा,
हा.
तत्वज्ञान आहे त्यामुळे यांचं मतदान वंचितला राहणार आहे. धन्यवाद दादा.
हरी.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते? तुमचं मतदान हे कोणाला करणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस किंवा नोटा किंवा अपक्ष किंवा कोणाचा कोणाला मतदान करणार तुम्ही?
पारनेर सर्कल पूर्वीपासूनच आमच्या वडिलाच्या कार्यकाळापासूनच काँग्रेस किंवा नंतर भैयासाहेबांच्या पाठीमागं, मोठ्या साहेबांच्या पाठीमागं राष्ट्रवादीच्या विचाराचे आम्ही असल्यामुळं आमचा कल राष्ट्रवादीचाच आहे.
हं. हं.
आणि ह्यावर ह्यावेळेससुद्धा आता मागच्या वेळेस बाप्पासाहेब गोल्डे सदस्य होते, यावेळेस आमच्याकडं सर्कलच्या बाहेरचे डॉक्टर राहुल डोंगरे साहेब राहणार आहे.
अच्छा अच्छा
पण स्थानिक मतदार स्थानिक लोकांनाच प्राधान्य देईल.
हं. अच्छा,
भविष्यात आता काय होईल समोरच्या घडामोडी तर कळत.
मग तुमचा कल फक्त रा राष्ट्रवादीकडेच राहणार आहे का?
आमचा राष्ट्रवादीकडेच कल, आमचा कल नाही, आमचा कल राष्ट्रवादीकडेच राहणार.
तुमचा राष्ट्रवादीकडे का भाजपकडे राहणार? एकंदरीत ते सरांनी सांगितले की त्यांचा कल राष्ट्रवादीकडे राहणार आहे. धन्यवाद.
काय हवा बरे.
बरी आहे का?
हो हो,
काय म्हणते मतदानाचा कल काय म्हणतो?
तेच काका म्हणले तेच आहे ना.
काका म्हणले तेच का?
हो हो,
काका काय म्हणले?
ते राष्ट्रवादीचंच आहे ना.
तुम्ही राष्ट्रवादीचे आहेत का?
हो हो हो
यांनी सांगितलेलं एकंदरीत यांचं कल काकाच्या मागे आहे. धन्यवाद.
हो.
काय म्हणते हवा काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा?
मतदान हे गुपित असतं.
नाही, गुपित जरी असलं ना, शेवटी कसं असतं की तुम्ही तुमचं जोपर्यंत तुमचं मत मांडणार ना तोपर्यंत उमेदवारापर्यंत तुमच्या भावनाही पोहोचणं जरुरी आहे. त्यासाठी आम्ही म्हणतो की कारण लोकशाहीमध्ये आपल्याला प्रत्येकाला मतदान देण्याचा अधिकार स्वतंत्र, त्या अनुषंगाने आम्ही तुमचं मत विचारतो. कारण सध्या आचारसंहिता नाही आणि बिगुल जिल्हा परिषद मतदारसंघाचा वाजलेला आहे. तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीला. महाविकास आघाडीलाच का हो दादा?
कारण ते आता काही गोष्टी सांगासारख्या नसते.
अच्छा, एकंदरीत यांचं मतदान हे महाविकास आघाडीला लागणार आहे.
हां
त्यांना आम्ही विचारलं का आता ते काय आणि काही गोष्टी सांगासारख्या नसतात, म्हणजे इनके बातों में कुछ तो भी दम है.
हां, यस, चला चहा घेऊ.
धन्यवाद. बाबा जय हरी.
राम राम. या रे.
काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते, कोणाचं वातावरण आहे, कोणाला मतदान देणार?
तर काय काय सांगावं,
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष?
देव भाजपला.
अं, भाजपला का?
हा,
अं, भाजपला कशामुळे हो दादा?
कशामुळे आता कसं आज पक्ष आता पर्याय बाबाजी चालू आहे.
असं आहे का? बरं चालू आहे का?
हा,
काय बरं चालू आहे सांगा ना तुम्ही.
आता याला बरंच दिलं शेतकऱ्याला बी ना. आता आमसारखी लंगड्या पांगड्याच्या हजार दोन हजार महिने चालू आहे असे.
चालू आहे का? पगारी चालू आहे थोडक्यात.
पगारी चालू आहे.
पगारी चालू आहे म्हणून तुम्ही भाजपकडं.
हा, ये
जय हरी. तुम्ही काय सांगणार दादा?
तेच सांगणार.
काय तेच काय भाजप कशामुळं?
भाजप. हे आमची सुविधा काय, आम्हाला शेतीबाडी नसताना आम्हाला सुविधा केलेली म्हणून आम्ही तेच करायला लागलो.
अच्छा, म्हणजे तुम्ही निराधार होते,
निराधार.
आणि
पगारा लावला.
हा हा.
हा, कोणा कोणाला लावल्या?
आई म्हातारी म्हातारा.
म्हातारीला लावली का?
हा,
म्हातारा म्हातारीला पगारा लावल्या म्हणून भाजप.
हा हो.
धन्यवाद. काय दादा राम राम.
अरे
हा?
काय बोलत जे होती आती येऊन येईन.
मध्ये बोलता नाही असं परावेट बोलता येतं बरं का.
दादा दादा एकंदरीत हुशार दिसतात. ते म्हणते मला बोलता येत नाही, तुम्ही प्रायव्हेट बोला, ऑफलाईन बोला, ऑनलाईन नका बोलू. एकंदरीत घेऊन फिरकी घेतात ते पहा, कॅमेरा म्हणला सांगेन त्यांच्या तोंडाकडे फिरकी एकदा कॅमेरा फिरवा, ते पहा ते एकंदरीत त्यांनी फिरवलेलं आहे.
ऐ, खरं आहे.
मला बोलता येत नाही परंतु
मग मी मी आतापर्यंत भाषण सुद्धा केलं नाही.
हा आतापर्यंत भाषण केलं नाही, सुज्ञ मतदार आहे, पण मतदान तर करणार ना? मतदान हा पक्का करणार ना?
हा, मतदान करणार, पक्का करणार,
कोणाला का ना
मदत करणं लागतं ना.
कोणाला का होईना.
करणार पक्का?
हो, पक्क.
हा, मग आम्ही तेच म्हणतो ना, दुसरं काय.
हा, हो.
राम राम.
अच्छी मजे में.
मजे में है क्या?
हाँ.
क्या किसको इस साल वोटिंग किसको है? भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस, किसको है वोटिंग?
आता वा वाटिंग अभी चालूच नहीं हुई ना हमारा अभी.
ना अभी होने वाले, इसीलिए जो पूछ रहे ना हम, अभी तो इलेक्शन का डिक्लेयर नहीं हुआ लेकिन होने वाली है अभी.
हम क्या, हमारा हमारे ये सरपंच है हमारे गाँव के.
ऐसा है क्या?
हाँ, इनके पीछे जब हाँ, सरपंच काम नहीं तो हमारे को बहुत बहुत अच्छा है.
सरपंच के पीछे? हाँ? ऐसा है क्या? अच्छा, बहुत अच्छे आदमी है, अच्छे आदमी है करके इसलिए सरपंच के पीछे.
हाँ. हाँ सर, वो कुछ भी काम करते हमारा ड्राइवर.
ऐसा है क्या?
हाँ.
अं, आमचं मतदार एकंदरीत त्यांनी सांगितलं की गावचे सम सरपंच आहे, त्यांच्या सरपंचाच्या पाठीमागे, कारण ते त्यांना अं, प्रत्येक वेळोवेळी लक्ष देतात, लक्ष वेळोवेळी त्यांच्याकडनं काम असतं, त्यामुळे ते सरपंचाच्या पाठीमागे. धन्यवाद.